खरं म्हणजे नाममात्र अध्यक्ष म्हणून इथे उभा आहे एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं भाषण आपल्या खासदारांनी केलं आणि मी त्या खासदाराने जे जे काय सांगितलं त्या विषयामध्ये त्यांना जिथं जिथं माझी मदत लागेल तिथं मदत करायला तयार आहे कारण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे मी ह्या सगळ्या पद्मशाली विभागामध्ये त्यावेळेस लहानपणापासून फिरत होतो तेव्हापासून मला हा समाज नातेवर कुचन आजपूस नंतर झालं सगळं तुम्हाला चांगल्या तऱ्हेने नेतृत्व मिळालं इथं साहेब खासदार होते त्यांनी अतिशय चांगल्या तऱ्हेनं प्रश्न मांडले पार्लमेंटमध्ये पण नंतरच्या काळामध्ये थोडी शिद्धता आली त्यामध्ये आणि विशेषतः धंद्यामध्ये आलेल्या मंदीमुळे सोलापूरमध्येही त्याचा प्रभाव पडला गेला पाणी कापड धंद्यामध्ये एक अतिशय चुकीचा अशा प्रकारचा निर्णय दिल्लीत दिल्लीतल्या सरकारला हे माहिती नव्हतं ते माझ्याकडे त्यावेळेस होम मिनिस्ट्री होती प्रधानमंत्री मनाले कि होम मिनिस्ट्री तो शिंदे जी के पास है उन्होंने प्यारामिलिट्री को सैनिक को क्यों यहां से गणवेश नहीं दे दिया अरे मिलिट्री फोर्स एकवीस हजार फुट फुटावर उंचीवर तिथं शत्रूच्या सैन्याशी ते लढतात एवढी प्रचंड थंडी असते इथं काहीतरी लोकरीचं काम इथं होत नाही ते सगळं जे चादर होते त्याच्यानंतर सुती कापडाचं काम होत आणि त्यामुळं आम्ही करू शकलो म्हणजे करतो ते आम्ही सांगितलं पण गेल्या अकरा वर्षामध्ये देशाच्या पंतप्रधानाने एक इंच सुद्धा तिथं कपड पाठवले शक्यच नाही पण जे शक्य नाही ते भारतीय जनता पार्टी फुकून देते जसं उदाहरण इथं सोलापूरच्या विमानतळाचं पणितिताईन सांगितलं ते तसंच ते करतात आणि आता साडे अकरा वाजता उद्घाटन होणार कार्यक्रम हे अधिवेशन उपस्थित सर्व पदाधिकारी उपस्थित सर्व पद्मशाली बंधू आणि जय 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 मार्कंडे मार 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 मी आज महेश अण्णांचे मनापासून अभिनंदन करते आभार मानते की अनेक जणांनी तुम्ही म्हणाल्याप्रमाणे हा कार्यक्रम फेल घालवण्याचा प्रयत्न केला पण एवढ्या लवकर सोलापुरात एवढी चांगली उपस्थिती कमी असते आणि एवढे सगळे तुम्ही या ठिकाणी आलात सगळे महत्वाचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत त्याबद्दल तुमचं मनापासून महेशांना अभिनंदन करते आज माहिती आहे म्हणून तुम्ही सूर्यकांशी कोटे काका नेहमी म्हणायचे सूर्यवांशी चंद्रभूंशी पण हा कार्यक्रम तुम्ही सक्सेस करून दाखवलात तुम्ही साहेबांना आणि मला या कार्यक्रमासाठी बोलवलं मला प्रमुख अतिथी म्हणून या कार्यक्रमासाठी बोलवलं मी मनापासून आपल्या सगळ्यांची समाजाची ऋणी आहे मी आज माझ्या मनातून आभार व्यक्त करायला पण इथे उभी आहे आज पंधरा वर्ष तुम्ही मला शहरमध्याचं आमदार म्हणून सांभाळलं आज तुमच्यामुळे मी आमदार होऊ शकेल पंधरा वर्ष आणि आज तुमच्या आशीर्वादाने मी या सोलापूर लोकसभेची खासदार झाली त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानले पद्मशाली समाजाचे बीडी कामगार अख्का चेन एूचा दोन हजार नऊ पासून आजपर्यंत प्रत्येक अधिवेशनात मी बीडी कामगाराचा उल्लेख केला आहे कारण का जेवढा मला बीडी कामगाराच्या महिलेनी शिकवलंय तेवढं कदाचित मी शाळेतून पण शिकली नाही कॉलेजमधून पण शिकली नाही कष्ट करायचे रात्रंदिवस काम करायचं पैसे कमवायचे कस बस तरी मंगळवारी नवऱ्यासाठी कुराबुआ बुधवारी कुराबुआ करून द्यायचं काही जमलं नाही तर मसाला बापू बुआ करून द्यायचं पण कधीही ती महिला रडली नाहीये कधीही त्या महिलेच्या तोंडावर नाही नाहीये कधी तिने कितकीच -कित केली नाहीये की मला हे आणि ते ती बिरी कामगार महिला एवढे कष्ट करून आज घराला स्वच्छ ठेवते घराला घरपण आणते त्या बीडी कामगार महिनेच्या समोर मी नतमस्तक होते कारण त्या तिच्याकडून मी बरंच काही शिकले आणि म्हणून मी प्रत्येक अधिवेशनात तिचा उल्लेख करत असते एवढंच नाही महेशांना तुम्ही म्हणाला की बीडी कामगार बीडी का उद्योग अडचणीत आहे नक्कीच पण मी तुम्हाला आठवण देऊ इच्छित आहे आणि आज खरं तर काँग्रेसमधून तुम्ही बाहेर गेलात पण तुमच्यातली काँग्रेस अजून जिवंतच आहे कारण तुम्ही जेव्हा भाषण करता, करता तेव्हा एक राउित सर्व धर्म समभाव हो। अतिशय संविधानाला घेऊन लोकशाहीला मानणारा एक नेता हा भाषण करतो असं आम्हाला वाटतं जे आजकाल दिसत नाही आज संविधान ना आणि लोकशाही कोणी मानत नाही पाळत नाही पण बीडी कामगारांचा जेव्हा उल्लेख करते तेव्हा जेव्हा बी जे पी सत्तेत आली तेव्हा बीडी का बीडीच्या पॅकेटवर ते जे डेंजरचं चित्र असतं ते आणलं त्यावर आणि त्याच्यामुळे बीडीचा कन्झ्युमर कमी पडला आम्ही दिल्लीपर्यंत मोर्चा नेला आणि मग ते कुठेतरी कमी झालं ते जे चित्र असतं ते चित्र काढण्यात का आलं सगळ्यांनी आम्ही आवाज उठवला आणि बीडी कामगार बीडी कारखाने आणि बीडी, का बीडी उद्योग वाचला पण अजूनही बिली उद्योगावर टांगती तलवार आहे जोपर्यंत महिलांना एक वेगळा उद्योग मिळत नाही एक पॅनिल उद्योग मिळत नाही तोपर्यंत आमच्या डोक्यावर टांगती तलवार असणार आहे तुम्ही म्हणालात रेडीमेड गार्मेंट पण रेडीमेड गार्मेंट पण अडचणीत आहे महिलांच्या घरोघरी जसं जाऊन त्या बिऱ्या वळतात त्याचं घरोघरी त्यांना उद्योग देणं गरजेचं आहे घरोघरी प्रत्येक महिलेच्या घरी शिलाई मशीन पोचली पाहिजे ह्या हा मान ह्या ह्या मनाची मी आहे आणि त्या पद्धतीत आपण सगळे मिळून काम करणं गरजेचं आहे पण त्यासाठी समाजामध्ये एकी राहणं खूप महत्त्वाचं आहे नाना कोंडी मोठा घास मला घ्यायचा नाही आहे पण पंधरा वर्षात मी खूप अनुभव घेतले सोळा वर्षात मी खूप अनुभव घेतले बऱ्याचदा समाजाला एकत्रित ठेवण्यात आपला खूप वेळ जातो रेणुका काही तुम्हाला माहिती आहे समाजामध्ये प्रामाणिक करणारे काम करणारी लोक खूप आहेत पण काही मोठ्या मोठ्या नेत्यांमुळे समाजाच्या एकीकरणाला कुठेतरी धोका झाला हे मी स्पष्टपणे या ठिकाणी बोलते जो सामान्य तळागातला कार्यकर्ता आहे तो त्याच्या मनात बिलकुल कोणत्याही प्रकारची द्वेष नाही आहे पण काही ठराविक लोक जे प्रतिनिधित्व करतात त्यांच्या मनात कदाचित असावा आणि म्हणून समाजात एकी नाही एक दुसऱ्याचे पाय खेळण्याचा प्रयत्न करतात यंत्रमाग कामगार कल्याण का मंडळ हे खूप महत्वाचं आहे यंत्रमा कामगार कल्याण मंडळ जेव्हा काँग्रेसची सत्ता होती महाराष्ट्रात तेव्हा यंत्रमा कामगार कल्याण का मंडळाची स्थापना झाली होती पण बी जे पी आली आणि यंत्रमाग कामगार कल्याण का मंडळ काय हे त्यांना माहितीच नाही माथाडी कामगार कल्याण मंडळ आणि यंत्रमागमध्ये ते फरकच सांगू शकले नाही अशी लोकं आपल्या महाराष्ट्रावर राज्य करतात म्हणून त्याचा पण निषेध होणं महत्त्वाचं आहे प्रकाश आव्हाडेजींनी यंत्रणा कामगार कल्याण का मंडळ या ठिकाणी त्याची अग्रेसिव्हली स्थापना केलेली आदरणीय मास्तर पण होते आम्ही ते पुढे नेलं सुतावर एक टक्का लावून यंत्रणा कामगार कल्याण का मंडळ कॉर्पस पण झालं पाहिजे जसं बांधकाम कामगार कल्याण का मंडळाचं होतं कसं की त्याला चालना मिळावी म्हणून आम्ही प्रयत्न केला पण बी जे पीने आमचा तो प्रयत्न फेटाळला आज एवढे वर्ष सत्तेत आहे पण ना सेंट्रल गव्हर्नमेंट ना गव्हर्नमेंट कडून एकदा पण यंत्रणा कामगार कल्याण मंडळाचा उल्लेख होत नाही बीडी कामगार बीडी कामगार तर का अस्तित्वातच नाही पण बी जे पीने आमचा तो प्रयत्न फेटाळला आज एवढं वर्ष सत्तेत आहे पण ना सेंट्रल गव्हर्नमेंट ना स्टेट कडून एकदा पण यंत्रणा कामगार कल्याण मंडळाचा उल्लेख होत नाही बीडी कामगार बीडी कामवर तर अस्तित्वातच नाही आहे एकदा पण पार्लमेंटमध्ये त्यांचा उल्लेख होताना मला दिसलं नाही किंवा विधी होताना दिसत होता नाही रेडीमेड गार्मेंटचा पण तो प्रश्न आहे टेक्स्टाईल ची आज बुद्धाराम जी असतील पंकपा जी असतील प्रो चायना पॉलिसी जी ह्या गव्हर्नमेंटची झाली आहे आपला टेक्स्टाईल मार खातोय खर तर सगळीकडे एजंट आहेत काल का दर वाढ झाली आहे आणि सोयाबीन एवढं मोठं प्रोडक्शन झाले तरी दर वाढ झाले ह्यासाठी शासन शा, कारणीभूत आहे कारण का त्यांचा एकमेव एजंट म्हणजे अदानी त्यांना फायदा होण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या पोटावर पाय देण्याचं काम हे बी जे पी सरकार देत आहे महेशांना तुम्ही म्हणालात की आपल्या समाजाचा एक आमदार झाला पाहिजे मला तिथे तुम्हाला काउंटर करायचंय कारण का समाजाचीच लोक समाजाचे प्रश्न मांडतात असा नाहीये आदरणीय शिंदे साहेबांनी टेक्स्टाईल पॉलिसी एवढी मोठ्या प्रमाणात सोलापुरात आणली टेक्स्टाईल पॅकेज आणलं तुम्ही मला एवढा मोठ्या आशीर्वाद दिला पंधरा वर्ष तुमचं नेतृत्व करायची संधी दिली आणि मला तुमची सेवा करण्याची संधी दिली मिळाली यंत्रमा कामगार बीडी कामगारांबद्दल मी प्रश्न मांडू शकते असते पण समाजाचं प्रतिनिधित्व लोकसभेत आणि विधानसभेत वाढायला पाहिजे या मताची मी आहे शंभर टक्के तर ता समाजाला ताकद मिळते पण जेव्हा प्रश्न मांडायचा विषय येतो तेव्हा फक्त समाजाची लोक मानतात असं नाही आहे आम्ही पण सक्षम रूप समाजाचे प्रश्न मानले का शेवटी आशीर्वाद तुमचा आहे आणि कधीही काँग्रेसचा असं धोरण नाही आहे ती चौकटी एक फक्त समाजापुरती ठराविकच काम करणं किंवा ह्या समाजाने मतं दिले म्हणून त्यांचे प्रश्न मांडायचे ह्यांनी नाही दिले म्हणून ह्यांचे नाही मांडायचे असं आमचं धोरण माझं तर नाही आहे माझी संस्कृती तशी नाही आहे माझ्या वडिलांनी मला ती शिकवण दिली नाही आहे सगळ्यांचे प्रश्न मांडायला जो वंचित आहे जो कष्ट करणारा कामगार आहे त्याचे प्रश्न पहिले मांडण्याची संस्कृती काँग्रेसची आहे संस्कृती माझी आहे तो माझा अधिकार आहे तो माझ्याकडून कोणी पुण खेचून देऊ घेऊ शकत नाही पण समाजाचं प्रतिनिधित्व वाढलं पाहिजे मग महापालिका असू दे विधानसभा असू दे किंवा पार्लमेंट असू दे पण जोपर्यंत समाज एक होत नाही तोपर्यंत हे प्रतिनिधित्व वाढू शकणार नाही कम ना कमटम मेंबर तुम्हाला माहिती आहे तुम्ही प्रतिनिधित्व चांगल्या पद्धती केलं आहे शेवटचा पॉईंट तुमच्या समोर टाकते आणि मी माझं भाषण संपवते लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपल्या देशाला खूप मोठी कीड लागली सौदास लागले आपल्या देशाला दृष्ट लागली ध्रुवीकरणची हिंदू मुस्लिमचा वाद बी जे पीने आपल्या देशामध्ये पेटवला जात पात धर्मावर बी राजकारण केलं त्या गोष्टीला अनेक जण बळी पडले अनेक जण बळी पडले असं जेव्हा होत जेव्हा कामाला महत्व न देता आपण धर्माच्या राजकारणामध्ये अडकतो तेव्हा समाजाचं नुकसान झालं महेशांना म्हणाले म्हणाल्याप्रमाणे आपण सगळे हिंदू आहोत आपण सगळे देवधर्म करतो कदाचित मी जास्त पूजा पूजापाठ आम्ही सगळे करतो पण धर्माचं राजकारण मी करत नाही समाजाचं राजकारण मी करत नाही धर्माच्या नावावर मी वोट आजपर्यंत मागितले नाही आहे पण तुम्ही मतदान केलंय मला हा समूह सम हा समूह ज्यांनी एकेकाळी सर्व धर्म समभावावर मतदान केलंय ह्या वेळेस ह्या समूहाला काय झालं ह्या वेळेस या, या समाजाला काय झालं हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा तुम्ही कामाला महत्व दिलंय तुम्ही माणसाला महत्व दिलंय तुम्ही कधी कर्मजा अडकला नाही आज तुम्ही पुढे जायच्या आगामी मागे जाताय तुम्ही प्रोग्रेसिव्ह नाही होता तुम्ही मागे जाता आपला देश मागे जात आहे पण ही धोक्याची घंटा आहे ही धोक्याची घंटा आहे आपल्या देशासाठी उद्या काम करणारी लोकच राहणार नाहीत फक्त दंगल फेटवणारी समाजामध्ये तेल निर्माण करणारीच लोक राहतील या देशात आणि मग आपण काय करणार बसूया बोलणं मला खरंच म्हणजे वाट पाहत होती की मी तुमच्यासमोर येऊन कधी बोलू आणि तुम्ही माझे आहात ह्याबद्दल वाद नाही आहे मी प्रत्येकाला ओळखते प्रत्येकाने माझ्याकडे येऊन काम करून घेतलं गे मी गेली नाही मी आली नाही तुमच्या पण कडे कर, जास्त इलेक्शनमध्ये हा माझा इलेक्शनचा विषय नाही आहे मी मी निवडून आले माझ्या इलेक्शनचा विषय नाही आहे मला देशासाठी गाई वाटतं मला या मातृभूमीसाठी भाष वाटलं कारण या मातृभूमीचे तुकडे करायलाही भाजप सरकारमध्ये काढलं आज मुद्द्यावर पण भाषण होत नाही काय त्यांच्याकडे मुद्दे सांगा काय विकास कामं केली आज विमानतळ विमानतळ आणि सेवा मधला फरकच त्यांना कळला नाही विमानतळाचं उद्घाटन शिंदे साहेबांनी अनेक वर्षा आधी केलंय शिंदे साहेबांच्या वाढदिवसाला तीस विमानं लँड आणि टेक ऑफ सोलापूर विमानतळावर झालेली आणि आज विमानतळाचं उद्घाटन करतात आम्हाला फसू नका तुम्ही तुम्ही फसू नका आम्हाला विमानतळ नको आहे विमानतळातलं इथे आहे आपल्याला विमान सेवा पाहिजे विमानसेवाचा एक सेवेचा एक पण उल्लेख केला नाही आहे कोणत्याही कंपनीशी अजूनही गव्हर्नमेंट बोलली नाही आहे हे फक्त इलेक्शनच्या तोंडावर तुम्हाला फसवण्याचा गेम प्लॅन आहे दुसरं काही नाही आहे इलेक्शनच्या ऐन तोंडावर यांची घोषणाबाजी चालू आहे विमानसेवा जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत तुमच्या आवडीचा आय टी पार्क होणार नाही आणि विमानसेवा अजूनही सुरू झाली नाही आणि म्हणून मला द्वेष आहे म्हणून मला वाईट वाटतं की बी जे पी आपल्या देशाला कशी फसवते ही वेळ आहे की देशाचा विचार करा इलेक्शनच्या ऐं तोंडावर यांची घोषणाबाजी चालू आहे विमान सेवा जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत तुमच्या आवडीचा आय टी पार्क होणार नाही ना। आणि विमानसेवा अजूनही सुरू झाली नाही आणि म्हणून मला की बीजेपी आपल्या देशाला आपल्या लोकांना कशी फसवते ही वेळ आहे ही वेळ आहे की देशाचा विचार करा कोणत्याही प्रकारची कट्टरता हा अतिरेकच असतो लक्षात घ्या मग ती कोणत्याही समाजात असू दे कोणत्याही प्रकारची कट्टरता आपल्या देशाला ही हानिकारकच असते ही लक्षात घ्या आपल्या देशामध्ये कधीही कट्टरता नव्हती आपल्या देशाचं फॅब्रिक तुमच्या अंगात जो डीएनए आहे ना तो सर्व धर्म समभावचा आहे आधीपासून तुम्ही सर्व धर्म समभावला मतदान केलं आहे पण ही दी बी जे पी तो डीएनए बिघडवायचा प्रयत्न करते काम केली नाही म्हणून लोकांमध्ये भेदभाव निर्माण करून मतं मागा तुम्ही बघा त्यांची भाषणं माझ्या इलेक्शन लोकसभेच्या इलेक्शनमध्ये कुठून कुठून लोक आली आणि सोलापुरात फक्त दंगली पसरवायचा प्रयत्न केला अशी भाषणं असतात अहो लोकसभा आहे ती ते ती लोकसभा हो <laughs> ते एवढं पवित्र मंदिर आहे लोकशाहीचं तुम्ही कामाबद्दल बोला विकासाबद्दल बोला आमच्या कामगारांबद्दल बोला आमच्या बिली उद्योगाबद्दल बोला कोणीच काही बोललं नाही पंतप्रधान म्हणाले की आम्ही येऊ इंना पुलिसांचे युनिफॉर्म देऊ यंत्रमाग हे टावेल आणि चादरी पोलिसांचे युनिफॉर्म रेडीमेड गारमेंट कोणतेही एक दिलेलं वचन त्यांनी पूर्ण केलं नाही हात जोडून विनंती करते सोलापूरसाठी आणि या देशासाठी आणि समाजासाठी आम्ही लढू आम्ही रान पेतो आम्ही रस्त्यावर येऊ समाजासाठी आणि करते कळकळीने मी काम करत असते पकडा आम्हाला काम घरा नाही केला ना तर पण एकत्र राहून या सोलापूरला या यंत्रणाखान्याला या बीडी कारखाना कामगारांना वाचवायचं असेल तर एकत्र येऊन या ध्रुवीकरणाच्या रोगाला बळी पडू नका एकत्र येऊन सर्व धर्म समभाव लोकशाही आणि संविधानाला टिकवा हे लक्षात ठेवा की देश सर्वश्रेष्ठ असत मातृभूमी सर्वश्रेष्ठ असते मातृभूमीचे तुकडे करायला कोणालाही अधिकार नाहीये आणि म्हणून हा जोडून विनंती करते कामाला कार्याला महत्व द्या काम करणाऱ्या कार्य करायला लोकांना विसरू नका तरच समाज पुढे जाईल तरच समाजातली लोक पुढे येतील कारण का समाजामध्ये पण अनेक अशी लोकांची जात्र दिवस कष्ट करून समाजाला पुढे नेतात पण युट्यूब आणि व्हॉट्सअपवर कधी येत नाही महेशांना तुम्ही मला विचारलं तर युट्यूब आणि व्हॉट्सअपवर येणारे लोक भिक्तानाचे जे ट्रोलिंग करतात जे पोस्ट टाकतात आता गप्पा बसायचा नाही कोणीही चुकीची पोस्ट कोणत्याही समाजाबद्दल कोणीही काही टाकलं देशाच्या विरोधात दोघर पेटवायची पोस्ट टाकली तर पोलिसाला करायला पाहिजे मग बघूया कसे टाकलं मी केली फक्त स्वतःवर स्वतःवर जर हल्ला झाला तरच करायची का पोलिसावर कंप्लेंट देशावर जर हल्ला होत असेल तर नाही करायची का आणि करायलाच पाहिजे जर खोटं कोणी पसरवत असेल तर कारण का सगळे बिनकामाची लोक व्हॉट्सअपवर असतात जे तळ्या ते असतात ना तुम्ही बघा कोणताही कामगार कधी व्हॉट्सअपवर आहे का बिडी कामगारांमध्ये जाऊन बघा फोनमध्ये कधी व्हॉट्सअप त्यांच्याकडे तो स्मार्टफोन नसतोच ते कष्ट करणारी लोक आणि म्हणून ही प्रथा ही परंपरा जी आता ही बी जे पीने ते निर्माण केला ही तोडायला पाहिजे तुम्ही तोडू शकता तर समाज पुढे जाईल तर उद्योग पुढे जातील मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत या समाजासोबत आहे कामगारांसोबत आहे कधी विसरू नका तुमची तुमचं आणि माझं नातं ज्या दिवशी तुम्ही मला आमदार म्हणून निवडून आणलं त्या दिवसापासून आमदाराने मतदाराचं राहिलं नाही मुलीचं आणि वडिलांचं आईचं आणि मुलीचं नातं आहे आणि ते कोणीही असं सहजासहजी येऊन धर्म जातपात वापरून तोडू शकणार नाही मी तोडू देणार नाही तुमचे ऋण आहेत माझ्यावर ते ऋण खेळायचे असतील तर सगळी कामं मी करून दाखवीन फक्त तुमची साथ हवी आहे आशीर्वाद हवा एवढंच या ठिकाणी सांगते आणि माझं लांबलेलं ला भाषण माझ्या मनातलं मला बोलायचं होतं की आपण ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते येणाऱ्या नवरात्री आणि रक्कम माझ्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि थांबते महेशांना पुन्हा तुमचे मनापासून अभिनंदन करते येणाऱ्या इलेक्शनसाठी एक बहिणीच्या नात्याने मनापासून शुभेच्छा देऊन इथेच थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय महात्री